नमस्कार मंडळी, तुम्हाला कळलंच असेल मी आज काय केलं होतं. होय, बरोबर आहे, पाणीपुरीच केली होती आणि इतके भन्नाट झाली होती बरं काय, पाणीपुरीवाल्याला सुद्धा मागं टाकल इतकी. हे काय बरं, ही चिंच आणि गूळ मी पाण्यामध्ये शिजवून घेतलं. कशासाठी? गोड पाण्यासाठी. आणि हे तयारी केली तिखट पाण्यासाठी. तिखट पाण्यासाठी केली तयारी खरी, परंतु जरा ते जास्त तिखटच पाणी, म्हणजे जरासं पाणी जरा जास्त तिखट झालं. मग काय पुदिन्याचे पाणी पण तयार केलं, पुदिन्याचे पाणी तयार केलं, परत चिंच गुळाचं गोड पाणी तयार केलं, तिखट पाणी तयार केलं, सगळे पाणी, तिन्ही पाणी पाहिजे. पाणीपुरी म्हटल्यावर वेगळे वेगळे फ्लेवर पाहिजेतच की, एकच खाऊन कसं चालेल बरं. आणि त्यातलं सगळ्यात जास्त कुठलं पाणी चांगलं झालं होतं सांगू काय, हे चिंच गुळाचं गोड पाणी इतकं मस्त झालं होतं म्हणून सांगू. आणि त्याच्यामध्ये जरासं का नाही धनेपूड, जिरेपूड, परत चाट मसाला वगैरे घालायचं आणि आंबट गोड चटपटीत अशी का नाही छान चव आली होती त्याला, मस्त वाटत होतं. याच्याबरोबर सगळ्या पुऱ्या संपल्या म्हणून समजा. आणि हे तयार करून बाजूला ठेवलं. मग नंतर ग्रीन चटणी केली आणि ते ग्रीन चटणीमध्ये भरपूर पाणी मिक्स करून मग त्याचं हिरवं पाणी तयार केलं. मला एक गोष्ट कळली बरं काय मैत्रिणींनो, सगळं बाहेरचं विकत का नाही एक प्लेट 30 रुपयाला देतात आणि त्याच्यामध्ये किती वर असतात पाणीपुरी, 5 किंवा 6. ते सगळं 5 किंवा 6 पाणीपुरी खायला आपण 30 रुपये देतो आहे, तर एक पॅकेट घरात आणून सगळं घरदार मस्त पोट भरून पाणीपुरी खाते बघा. काय म्हणताय तुम्ही, तुमचं यावर काय मत आहे बरं, बरोबर आहे का नाही? काय जरासं आपल्याला कष्ट पडत्यात पण काय हरकत नाही, घरच्यांच्यासाठी तेवढ्यासाठी आपण तयारच असतोय. पण तुम्हाला सांगू काय मैत्रिणींनो, फक्त 200 रुपयामध्ये कोणी जवळजवळ सगळं आपलं घरदार मनापासून मन भरून आणि पोट भरून पाणीपुरी खाते बरं काय. त्याच्यामुळं मी ठरवलं आता परत पाणीपुरी करायची ती घरातच. आणि ती पाणीपुरीवाच्या ठेल्यावरचं काय हो, कसलं पाणी काय, कसले हात काय, अजिबात ते खातानाच नको वाटते. आणि मग नंतर पुऱ्या तळायला घेतल्या, अशा टम्म टम्म फुगलेल्या पुऱ्या बघून काय समाधान वाटलं म्हणून सांगू, खूप छान वाटालतं. असं वाटालतं ह्यात हेच तळणं कधी संपूच नाही. इतके फुटबॉलचे बॉल असतात का नाही तसे एकदम गोल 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 पुऱ्या, काय भारी वाटालतं म्हणून सांगू. मग तर सगळी तयारी केली आणि बटाटेसुद्धा शिजवून घेतले. त्याच्यामध्ये जरासं चाट मसाला वगैरे मीठ वगैरे घालून ते सुद्धा बटाट्याची आलू चाट तयार केला. पाणीपुरीमध्ये भरायला नको आहे, मग काही ग्रीन चटणी, लाल चटणी, परत पुदिन्याचं पाणी, हे सगळं मिळून का नाही पुरीमध्ये भरलं, बटाट्याचं सारण सगळं भरलं आणि सगळ्या पाणीपुऱ्या अशा एकावर एक एकावर एक सगळ्या फस्त केल्या बघा. माझ्या मुलांच्या तोंडात जात नव्हती ती पुरी, पण तरीसुद्धा त्यांनी खायची काय सोडली नाही. सगळ्यांनी असा ताव मारला की परत पाणीपुरीची हौसच फिटली पाहिजे, इतकी मस्त झाली होती पाणीपुरी भन्नाट.
तुम्ही सुद्धा असं दुकानात अनहेल्दी खाण्यापेक्षा का नाही घरातच खाऊन बघा, काय भारी लागते. मिस्टर तर म्हणलेले आता स्टॉलच टाकूया. चला बाय.